नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल ओ अकॅडमीमध्ये. मित्रांनो, नुकताच आरोग्य विभाग भरतीचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे, म्हणजे नॉर्मल सेकंड आन्सर की आलेली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की आता सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे, त्यामुळे आता रिझल्ट कधी लागणार? तर मित्रांनो, रिझल्ट लागायला कमीत कमी दहा ते बारा दिवस या ठिकाणी आवश्यक या ठिकाणी वेळ आहे. दहा ते बारा दिवसामध्ये तुमचा जो रिझल्ट आहे, म्हणजे असं समजा की या ठिकाणी जानेवारी महिन्याच्या शेवटी शेवटी तुमचा रिझल्ट या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच जणांचा असा विषय आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे का? तर हो, नॉर्मलायझेशन नक्की होणार आहे. मात्र त्यांचंच नॉर्मलायझेशन होणार आहे की ज्यांच्या जे पेपर आहेत एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाले. म्हणजे उदाहरणार्थ ग्रुप डीचे जे पेपर आहेत ते एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झालेले आहेत, त्यामुळे त्यांचं काय होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे. लक्षात ठेवा, सर्व पदांचं नॉर्मलायझेशन होणार नाही. ज्या पदांची जी शिफ्ट परीक्षा आहे ती एका शिफ्टमध्ये झाली असेल किंवा एकाच वेळेत झाली असेल त्यांचं अजिबात नॉर्मलायझेशन होणार नाही. त्यामुळे त्यांनी कुठलीही निष्काळजी म्हणजे कुठलीही टेन्शन न घेता तुमच्या याच्यानुसार तुम्ही काय कागदपत्रांची तयारी तुम्ही सुरू करायची आहे. तर मित्र, आता आता या ठिकाणी सेफ स्कोर्स कसा असू शकतो? तर मित्रांनो, या ठिकाणी सेफ स्कोर जो आहे तो या ठिकाणी कसा असू शकतो, नेमका कट ऑफ कसा लागू शकतो, तर मी मागे सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तेच सांगितलं होतं आणि आज सुद्धा मी तेच सांगणार आहे की कुठल्याही परीक्षेचा या ठिकाणी एक कट ऑफ जर काढायचा असेल तर त्यासाठी महत्त्वाच्या चार गोष्टी असतात. नंबर एक, तर त्या ठिकाणी त्या पदासाठी पात्रता काय होती. नंबर दोन, त्या पदासाठी अर्ज किती आले. नंबर तीन, त्या पदासाठी ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला आहे त्या पदासाठी त्या ठिकाणी संख्या किती होती किंवा तुमच्या कॅटेगरीसाठी जागा किती होत्या. उदाहरणार्थ कुठली एखादी एन टी सी जर आपण बघितलं, त्या ठिकाणी जर एकच जागा असेल, किती एकच जागा असेल, तर मला सिंपल सांगा, त्या ठिकाणी एका जागेमध्ये जर हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल किंवा सातशे विद्यार्थ्यांनी फॉर्म जरी भरला असेल तर त्या ठिकाणी एखादा विद्यार्थी हा एकशे ऐंशी पेक्षा जास्त गुण घेणारा नक्कीच मिळतो. त्यामुळे असं कुठेही सांगू शकत नाही, प्रत्येक जिल्ह्याचं प्रत्येक विभागाचं हे जे कट ऑफ आहे या ठिकाणी वेगवेगळा हा या ठिकाणी काय लागणार आहे प्रत्येक मंडळाचा. तिसरी गोष्ट अशी की ते पद गट क चा आहे की गट ड चा आहे. लक्षात ठेवा, नेहमी गट क चा कट ऑफ हा कमी लागत असतो आणि गट ड चा कट ऑफ हा जास्त लागतो. गट ड चा कट ऑफ जास्त लागण्याचे कारण एक, साहजिकच गट ड चा जो पेपर आहे तो दहावीच्या बेसवर राहतो आणि दहावीच्या बेसवर राहिलं की त्या पेपरची लेवल खाली म्हणजे कमी राहते आणि लेवल कमी असली की साहजिकच सिंपल प्रश्न आहे की प्रश्न सोपे असतात, प्रश्न सोपे आले की गुण जास्त पडतात. तसंच आता काही जिल्ह्याच्या ठिकाणी लोकसंख्या जी आहे म्हणजे जागांची संख्याच कमी आहे. काय आहे, जागाची संख्या कमी आहे. मग अशा वेळेस कधी कधी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन तीन मुलं जरी असतात, दोनच जागा असतील तर मग त्या ठिकाणी कट ऑफ कमी जास्त जाऊ शकतो. कधी कधी होतंय की एखाद्या ठिकाणी जागा जास्त असतात, मग त्या ठिकाणी भरपूर लोक अर्ज करतात. अशा ठिकाणी हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ त्या ठिकाणी वर जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण गट क आणि गट ड चा जो कट ऑफ आहे तो साधारणतः एक अंदाजित कट ऑफ आपण सोबत सोबत या ठिकाणी काय पाहणार आहे. तर या ठिकाणी आपण तो कट ऑफ पाहण्याच्या अगोदर ज्या माझ्या विद्यार्थी मित्रांना गुण कमी मिळाले असतील किंवा त्यांना असं वाटत असेल किंवा तुम्हाला जर या ठिकाणी धाकधूक वाटत असेल की कदाचित तुमचे मार्क्स कमी आलेले आहेत, तर तुम्ही या ठिकाणी आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, सुपरवायझर, ए एन एम यांच्यासाठी तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, तुमचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे, तुम्ही अभ्यास थांबवायचा नाही, कारण की येणाऱ्या एका महिन्यामध्ये तुमची ही परीक्षा होणार आहे. एका महिन्यामध्ये परीक्षा झाल्यानंतर जे तुम्हाला आज मार्क्स पडलेले आहेत, उदाहरणार्थ कोणाला दहा मार्क्स कमी पडले असतील, कोणाला पंधरा पडले असतील, कोणाला वीस पडले असतील, तर दहा ते पंधरा वीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जोशमध्ये अभ्यास करायचा आहे. आणि तुमचा जो लीड आहे, तुम्हाला जर वाटत असेल उदाहरणार्थ एखाद्याला ग्रुप डी मध्ये एकशे पन्नास पडले आणि मी या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे एकशे साठपेक्षा जास्त जाणार आहे, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी हतबल न होता कुठले टेन्शन न घेता तुमची जी येणारी परीक्षा आहे आता आरोग्य सेवकची, त्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगली तयारी करा. तसं डी एम ई आरचे सुद्धा जागा निघलेल्या आहेत, तेथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमचा आता अभ्यास झालेला आहे, लक्षात ठेवा, तुम्ही अभ्यासाच्या फायनल स्टेजला आहे, फक्त तुम्हाला पुशअप पाहिजे. काय पाहिजे तुम्हाला आता? पुशअप पाहिजे. कट ऑफ सांगण्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं मला ह्या गोष्टी सांगायच्या वाटतात की तुम्ही आता त्या लेवलपर्यंत पोहोचलेले आहेत. तुम्ही फक्त एवढा अभ्यास आहे जो तुम्हाला फक्त थोडासा अभ्यास जर तुम्ही वाढवला, दहा दहा वीस वीस मार्क म्हणजे वीसपेक्षा कमी ज्यांचा गॅप असेल तर असा वीस मार्काचा गॅप हा आरामशीरमध्ये तुमच्या एका महिन्याच्या अभ्यासामध्ये पण स्मार्ट पद्धतीने जर अभ्यास केला तर तो नक्कीच निघू शकतो. आता तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी दहा मार्क कमी पडले असतील, काहींना पंधरा, काहींना चारच मार्क, कदाचित चार मार्कामुळे सिलेक्शन राहू शकते. तर अशांनी कुठलेही टेन्शन न घेता असं समजून चला की हा व्हिडिओ पाहताय तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की तुम्हाला त्या ठिकाणी आता स्वतःला मोटिवेट करायचं आणि स्वतःच्या पाठीवर म्हणायचं टेन्शन घेऊ नको, पुढची परीक्षा आपल्या हातात आहे, जो आहे अजून दोन परीक्षा, या परीक्षेमध्ये चार काय मी दहा मार्क शिल्लक घेईल, मला चार कमी पडले का मी दहा मार्क सिलेक्शन घेईल. आणि या दहा मार्क सिलेक्ट घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला डबल अकॅडमीची नक्कीच गरज आहे. तशी तुम्हाला गरज नाही, कारण की तुमच्या चुका तुम्हाला शोधायच्या आहेत आणि तुम्हाला मार्क्स वाढवायचे. जर वाढत नसतील, जर तुमच्याकडे मटेरियल अवेलेबल नसेल तर मित्रांनो आपली फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या सर्व पदांसाठी तुम्ही त्या बॅचला सुद्धा एनरोल करू शकता. ज्यांचा तांत्रिक विषय कच्चा आहे याचा आरोग्यसेवकचा किंवा आरोग्यसेविकेचा, तुम्ही त्याची तयारी करू शकता आता. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सांगायची तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हे टेस्ट सिरीजच सॉल्व्ह करत नाहीत. टेस्ट सिरीज जर सॉल्व्ह केली नाही तर तुम्हाला कसं कळणार की तुमची काय लेवल आहे, तुमची स्टेज काय आहे. त्यामुळे प्रत्येकाने टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा.
जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील आणि तुम्हाला त्याची तयारी करता येईल. तर मित्रांनो, आपली बॅच लाईव्ह आहे, रेकॉर्डेड आहे, टेस्ट सिरीज आहे, सर्व बॅचेसमध्ये तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत. टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळ्या नोट्स आहेत, पर्सनलाइज या ठिकाणी तुम्हाला गायडन्ससुद्धा मिळेल. तुम्ही कधीही मला कॉल करा, काही विषय नाही, तर मी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी माहिती देऊ शकतो. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी double academy Pune app download करायचा आहे. आणि मित्रांनो, बॅचची फीस फक्त या सातशे रुपये आहे, जास्त नाही. जर तुमचे दोन चार मार्क जर सातशे रुपयामुळे वाढत असतील तर मित्रांनो हा घाट्याचा सौदा कधीच नाही आहे, कधीच नाही. तर आता आपण बघूया प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक कॅटेगरीनुसार थोडक्यात एक कट ऑफ कसा लागणार आहे तो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी ओव्हरऑल ग्रुप डी आणि ग्रुप सीचा कट ऑफ या ठिकाणी सांगतो. लक्षात ठेवा, ग्रुप डी आणि ग्रुप सीच्या कट ऑफमध्ये कमीत कमी कमीत कमी दहा मार्काचा हा डिफरन्स तुम्ही ठेवायचा आहे. काय ठेवायचा आहे? दहा मार्काचा डिफरन्स ठेवायचा आहे, कारण की ग्रुप डीचा कट ऑफ हा दहा मार्क एक्स्ट्रा लागतो आणि ग्रुप सीचा कट ऑफ दहा मार्क हा कमी लागतो. आता याच्यामध्ये काही पदं असे असतात की आता उदाहरणार्थ एम पी डब्ल्यू असेल, ओ टी असिस्टंट असेल किंवा लॅब सायंटिफिक ऑफिसर असेल, तर असे जे काही पद आहेत ज्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी असते, तर या पदांचा जो कट ऑफ आहे तो दहा मार्कांना अजून जाणार, म्हणजे अजून कमी लागणार आहे. या ठिकाणी आता मी तुम्हाला जर या ठिकाणी एस टी कॅन्डिडेट आता एस टीचा कट ऑफ जर या ठिकाणी बघा, मी कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. ग्रुप बघा, ग्रुप सी, ग्रुप सीमध्ये ए वन आणि ग्रुप सीमध्ये ए टू आणि ग्रुप डी. तर या ठिकाणी मित्रांनो हे जे पद आहे, तर मित्रांनो हे जे पद आहे ग्रुप सी वनचं, तर हे असं पद आहे की या पदासाठी जास्त विद्यार्थी नसतात. उदाहरणार्थ फार्मासिस्ट ऑफिसर हे जे पद तुमचं होतं या पदासाठी जास्त विद्यार्थी नव्हतात. लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर या पदासाठी सुद्धा विद्यार्थी तुमचे जास्त नसतात. ते जर या ठिकाणी आपण स्टाफ नर्सचं पे पद घेतलं तर स्टाफ नर्स या पदासाठी जास्त विद्यार्थी असतात, त्यामुळे या पदापेक्षा हा जो कट ऑफ आहे हा दहा मार्क्सनं काय होणार आहे, जास्त होणार आहे. आणि ग्रुप डीचा जो कट ऑफ आहे या पदापेक्षा दहा मार्कांना काय होणार आहे, जास्त होणार आहे. साधारणतः ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या जे पद आहेत मी या पदांना तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर मित्रांनो तुमचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कमेंट करायची आहे की तुम्हाला उदाहरणार्थ तुम्ही जर स्टाफ नर्सचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही या ठिकाणी स्टाफ नर्स असं लिहायचं कमेंटमध्ये, स्टाफ नर्स एस सी, समजा तुम्ही एस सी असाल तर S C staff nurse S C एकशे तीस मार्क असं या ठिकाणी कमेंटमध्ये टाकायचं, म्हणजे तुमच्या मित्रांना सुद्धा त्या ठिकाणी कळू शकेल. जर ग्रुप डी असेल तर group D Jalgaon S C वीस मार्क एकशे चाळीस मार्क असं त्या ठिकाणी टाका, म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्याला सुद्धा कळू शकते की नेमकं कट ऑफ काय येऊ शकतं, एक तुम्हाला एक अंदाज त्या ठिकाणी काय कळून जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मी मार्क्सचं तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगणार आहे, तुम्ही या फॉर्म्युल्यामध्ये हे मार्क्स काय चेक करायचे आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो एस टी कॅन्डिडेट जे नॉन टेक्निकल म्हणजे या ठिकाणी टेक्निकल पदात पण मार्क्स कमी आहेत अशा विद्यार्थ्यांचा जो कट ऑफ आहे दोनशे पैकी किती, दोनशे पैकी तुमचा पेपर होता, दोनशे पैकी साधारणतः एकशे वीसच्या आसपास या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. सेकंड स्टेज जे आहेत त्यांना एकशे तीस कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो आणि ग्रुप डीचा जर म्हणसाल तर एस टी कॅन्डिडेटचा जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीस लागू शकतो. आता या ठिकाणी फिमेलचा कट ऑफ, तर मित्रांनो मी या ठिकाणी ग्रुप सी, हा ग्रुप सी, ग्रुप सी मधले असे पद की ज्यांना विद्यार्थी संख्या कमी आहे, ग्रुप सी मधले असे पद की ज्यामध्ये विद्यार्थी संख्या जास्त आहे आणि हा ग्रुप डी काय आहे, ग्रुप सी, ग्रुप सीचे असे पद की ज्यामध्ये जास्त विद्यार्थी आहेत आणि ग्रुप डी या ठिकाणी अशा प्रकारचा आहे. तर महिला, तर या ठिकाणी महिलांचा जर बघितला तर याच्यापेक्षा दहा मार्क मायनस धरलं, या ठिकाणी महिलासाठी जो कट ऑफ आहे दहा मार्क मायनस करायचे आणि स्पोर्ट स्पोर्ट्स किंवा माजी सैनिक, माजी सैनिक यांनी सुद्धा दहा मार्क्स या ठिकाणी काय करायचे, कमी धरायचे आहेत प्रत्येक कॅटेगरीनुसार. तर मित्रांनो एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे अशा प्रकारे या ठिकाणी लागू शकतो. नंतर आता S C category, S C कॅटेगरीसाठी मित्रांनो हा जो कट ऑफ आहे साहजिकच या ठिकाणी दहा मार्कानं या ठिकाणी वाढणार आहे. तर अशा प्रकारे माजी सैनिक एकशे तीस गुणाच्या आसपास या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो ग्रुप डीचा. हा जो कट ऑफ आहे हा ग्रुप डीचा, लक्षात ठेवा, मी याचा कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे. इकडे जर तुम्ही म्हणसाल की सर ग्रुप सी मध्ये किती कट ऑफ लागणार आहे, जर इथं महिला असाल तर एकशे तीस, उदाहरणार्थ एस सी महिला असेल तर ग्रुप सी साठी एकशे तीस प्लस त्या ठिकाणी कट ऑफ आरामशीर लागणार आहे. नंतर मित्रांनो S B C, S B C आणि हा जो कट ऑफ आहे एस बी सीचा सेम या ठिकाणी पाच ते सहा मार्क या ठिकाणी वाढतील, बाकी असा काही जास्त या ठिकाणी बदल घडणार नाही ग्रुप डी साठी. मात्र इथं एकशे पन्नास एकशे छप्पनच्या आसपास या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो कट ऑफ लागू शकतो. नंतर मित्रांनो V J A, V J B, V J C, V J D ह्या ज्या आहेत या कॅटेगरीमध्ये सुद्धा हा जो कट ऑफ आहे एकशे छत्तीस ते एकशे अडोतीसच्या आसपास या ठिकाणी हा कट ऑफ लागणार. इथं सुद्धा एकशे सेहेचाळीसच्या आसपास आणि इथं एकशे पन्नास ते एकशे साठ, म्हणजे या ठिकाणी हे जे एकशे छप्पन आहे त्याच्यापेक्षा दोन कमी आणि दोन जास्त, अशा प्रकारे या ठिकाणी एकशे साठच्या आसपास या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आले असतील त्यांना फक्त एवढंच कळतं की इथं कमेंट करणारे लोक किती आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, कमेंट करणारे लोक तुमच्या बाहेर नाही. आणि तुम्ही बघितलं होतं नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स वाढतात. काय होतंय, नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स वाढतात, त्यामुळे हा जो कट ऑफ आहे साधारणतः माझ्या हिशोबाने जर बघितलं तर वन सिक्स्टी प्लस लाग जाणार आहे ग्रुप डीचा. ग्रुप डीचा कट ऑफ जो आहे वन सिक्स्टी प्लस जाणार आहे आणि ग्रुप सी मधले कठीण पद एकशे छत्तीस आणि या ठिकाणी ज्या पदांना जास्त आहे त्यांचं एकशे सेहेचाळीस, मात्र ग्रुप डीचा कट ऑफ हा एकशे साठपेक्षा जास्त जाणार म्हणजे जाणारच. फक्त काही जिल्ह्यामध्ये रेअर ऑफ the rare केसमध्येच फक्त हा कट ऑफ कमी येऊ शकतो. म्हणजे असं समजा की छत्तीस जिल्ह्यात तर छत्तीस जिल्ह्यापैकी चार पाच जिल्ह्यामध्येच म्हणजे सहा जिल्ह्यामध्येच एकशे साठपेक्षा कमी येईल, बाकी या ठिकाणी हा कधीही कमी येणार नाही. राहिली गोष्ट ओबीसी, ओबीसीसाठी या ठिकाणी सीचे जे असे कठीण पद आहेत त्या कठीण पदासाठी एकशे चाळीस कट ऑफ लागणार आहे. सी टू एकशे पंचेचाळीस या ठिकाणी एकशे पंचेचाळीस सेहेचाळीस कट ऑफ लागणार आहे. बाकी सांगितल्याप्रमाणे ओबीसीचा कट ऑफ हा एकशे साठ हंड्रेड प्लस एकशे साठ प्लस टू फोर म्हणजे या ठिकाणी एकशे बासष्ट ते एकशे चौसष्टच्या आसपास हा या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. आणि महिलांचा जर कट ऑफ म्हणसाल तर हा एकशे चाळीस बेचाळीसच्या आसपास या ठिकाणी लागणार. माजी सैनिकांनी कृपा करून यांच्यापेक्षा दहा मार्क कमी पकडायचे आहे. तर अशा पद्धतीनं हा कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. सगळ्यांनाच मी सांगितलेला कट ऑफ आवडेल पटत असेल तर असं मला वाटणार नाही, कारण की शेवटी आता ज्याचा पेपर कठीण गेला आहे साहजिकच त्याला वाटतं की कट ऑफ कमी लागायला पाहिजे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशनमध्ये वीस वीस तीस तीस मार्क्स त्या ठिकाणी काय वाढत असतात. नंतर मित्रांनो आता तुम्ही म्हणसाल ओबीसी आणि ई डब्ल्यू एस, ओबीसी आणि ई डब्ल्यू एसमध्ये काही जास्त असा फरक राहणार नाही. दोन चार मार्कानं ओबीसीपेक्षा ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे काय होणार आहे, कमी होणार आहे. दोन तीन मार्कानं जास्त असा काही डिफरन्स त्यामध्ये असणार नाही. त्यामुळे आता ओपनचा जर कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं, हां तुम्ही म्हणसाल आता अनाथाचा कट ऑफ काय, तर साधारणतः एस बी सी आणि अनाथ, एस बी सी आणि अनाथ यांचा या दोघांचा कट ऑफ जो आहे तो सेम साधारणतः राहणार आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा काहीही डिफरन्स असणार नाही. तर या ठिकाणी आता ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, सी गटासाठी एकशे चौवेचाळीस, इथं एकशे पन्नास, इथं एकशे सहासष्ट आणि इथं महिलांसाठी एकशे बेचाळीस एकशे चौवेचाळीसच्या आसपास या ठिकाणी आहे. इथं एकशे सहासष्टपेक्षा मायनस टू फोर होऊ शकतो, म्हणजे एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या दरम्यान या ठिकाणी हा जो एक अंदाजित कट ऑफ आहे लक्षात ठेवा. चोपन्न पदाचा कट ऑफ लावणं खरंच पॉसिबल नाही आहे. आता तुम्हाला कट ऑफची आवश्यकता आहे म्हणून या ठिकाणी मी सांगत आहे, it is not possible. आता राहिली गोष्ट विशेष करून एम पी डब्ल्यूसाठी, तर एम पी डब्ल्यूमध्ये मित्रांनो हा जो कट ऑफ आहे दोन ते चार मार्कानं कमी येऊ शकतो. एम पी डब्ल्यूमध्ये काय होतंय, एम पी डब्ल्यूमध्ये हा जो कट ऑफ आहे दोन ते चार मार्क, कमीत कमी चार चार मार्कानं या ठिकाणी हा कट ऑफ कमी येईल. उदाहरणार्थ या ठिकाणी एम पी डब्ल्यूचा कट ऑफ जो आहे तो हा एकशे साठ बासष्ट एवढा जाणार नाही, एक कारण की ते जे पद आहे एम पी डब्ल्यू एस पद कोणत्या गटामध्ये येते, या गटामध्ये येते. त्यामुळे जरी मी इथं हा जो कट ऑफ आहे हा ग्रुप डीचा आहे, लक्षात ठेवा. हा एम पी डब्ल्यूचं पद याच्यामध्ये येते की ज्यांना विद्यार्थी जास्त नाही आहेत. आरोग्य पर्यवेक्षकचं सुद्धा पद इथं येतं, स्टाफ नर्सचं पद मात्र या ठिकाणी येते, पण स्टाफ नर्समध्ये महिला नसल्यामुळे त्यांचा कट ऑफ एकशे पन्नास जाणार नाही, त्यांचा कट ऑफ हा एकशे चाळीस या ठिकाणी जाणार आहे जास्तीत जास्त ओपनचा. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी एक साधारणतः मी तुम्हाला कट ऑफचा अंदाज सांगितलेला आहे.
तुम्हाला काही प्रश्न असतील तर माझा नंबर तुमच्याजवळ आहेच, तुम्ही हे करू शकता. तसंच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे की जे विद्यार्थी या ठिकाणी दोन दोन चार चार पाच पाच वर्षाला तयारी करतायत, मात्र तुमचा जो स्कोर आहे एकशे तीस एकशे वीसच्या पुढे जात नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण स्पेशल तीस विद्यार्थ्यांसाठी अशा स्पेशल तीस विद्यार्थ्यांसाठी आपण स्पेशली स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे की जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला हा जो फेर आहे या बॅचची फीस मी अगोदर सांगतो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी ज्यांना पॉसिबल आहे तेच या ठिकाणी काय करू शकता, संपर्क करू शकता. तर लक्षात ठेवा मित्रांनो की ज्यांना या स्पर्धा परीक्षेतून खरंच निघायचं आहे बाहेर, तुमचं काय चुकतं हे तुम्हाला कळत नाही, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तर मित्रांनो त्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आहे. मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी शंभर टक्के मी तुमची गॅरंटी देतो की तुम्हाला या मेंटरशिप बॅचमधून तुमचं हमखास सिलेक्शन मी या ठिकाणी घडवून देतो. मात्र मित्रांनो मला तुमचाच कमीत कमी तीन ते सहा महिन्याचा कालावधी मला तुमचा पाहिजे. या सहा महिन्यामध्ये डेली तुम्हाला काय लिहायचं आहे, काय वाचायचं आहे, काय अभ्यासायचं आहे, कसा प्रश्न सोडवायचा याची सगळी तयारी मी स्वतः करून घेणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या गोष्टीकडे लक्ष ठेवा. ज्यांचं शेवटचं वर्ष आहे, ज्यांना आता या वर्ष सेक्टरमधून एक तर स्किप व्हायचं आहे, एक तर आता फायनल अटेम्प्ट द्यायचा, अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी संपर्क करायचा किंवा ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये डायरेक्ट सिलेक्ट व्हायचं त्यांच्यासाठी हे स्पेशल मेंटरशिप बॅच आहे. तर मित्रांनो इथे मी थांबतो. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि तुमच्या कमेंट्स टाकायच्या आहेत. धन्यवाद.